हाय गाईस, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? I hope तुम्ही मजेतच असाल. तर आज आम्ही चाललो आहोत सातगावला जत्रेला.
सातगावला.
सो चला आमच्या सोबत सातगावच्या जत्रेला. आणि चालत नक्की सातगावची जत्रा आहे का नाही अजून माहित नाही का हो?
दोघ जण बोलल्यात आहेत चालू.
हा.
एक जण बोललाय बंद झाले. आता गेल्यावर समजल.
कारण की गाईज 15 दिवस झाले सातगावच्या जत्रेला. सो आम्ही गडबडीत गेलोच नव्हतो एवढे दिवस. सो आज काल निघलो होतो जायला, काल नाही गेलो. आज निघलो आणि असं समजलं सातगाव बंद झालाय. तर आता बघूयात काय होतंय ना. चला.
स्टम्प्स माईकचा वापर त्या ठिकाणी केला संदेश पाटील टीम. नक्कीच आपण जरूर या चॅनलला पाहत असाल तर या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि गाईज इकडं बघताय तर सगळी जत्रा चिऊ बंद.
बंद.
बघा पालना बिलना दिसत पण ना, लाईटी घालवले, सगळं बंद आहे गाईज. तो बघा आता.
आपण पाहिला लेफ्टी बॉलर
आणि इथं बघतो ते मॅच बाऊंची लाईव्ह.
स्विच होता या ठिकाणी पुन्हा एकदा आपण
बाबा चालू आहे तो पाणी.
आणि गाईज सगळी जत्रा बंद झाली.
तुमचा बंदच आहे होता.
हा सगळं बंद, मौत का कुवा बंद. तू घाबरते ना? हा मौत का कुवा घाबरते ना तू, म्हणून बंद ना. हे बघ, मौत का कुवा पण बंद. असा शांत शांत सातगाव पहिल्यांदा होईल. आणि गाईज इकडून आल्यावर एक पालना चालू दिसते ना हो? बघू चला, तो पण लांब आहे पक्का गाईज. हे सगळा सगळा बंद. आणि गाईज हाय हाय थोडीशी थोडीशी जत्रा आहे काय, थोडी थोडी आहे. आणि गाईज आमचे झाले भांडे घेऊन, इथे नुसते भांडे घेतले भांडे. आणि दिदीने आमचे घेतले गॉगल. बघू दाखव दीदी इकडं. मस्त गाईज बघा, फक्त 30 रुपयाला काय मस्त आहे ना. चला ए. आणि गाईज आमची दिदे बसली हेलिकॉप्टर मध्ये. ये ऑरेंज वाले ते ऑरेंज. ए गाईज बघू शकता जत्रा. आणि आम्ही चिवचा वेट करतो इथे दिद्या. आणि गाईज आता आमची दिद्या चालली या बोटीत बसायला हं? चला. आणि गाईज आमची दिद्या आता गेले कार मध्ये बसायला. ग्रीन कलरची फेवरेट कार ना.
आणि गाईज, आता आम्ही चालले ब्रेक डान्स मध्ये बसायला. सो चला. हा? काय बोलता? राहू दे. आणि गाईज, आम्ही आले ब्रेक डान्स मध्ये बसायला. हा? इकडे बघ. ए, येईल बसता. हा?
कधी पण आलो का ह्याच्यात?
हा. आणि इथून पालण्याचा नजारा बघा गाईज. आता लय वर्षात नाही, हे पहिल्यांदाच चाललेत बसायला आता. ते नाही बस, त्यांना मोदका खूप आवडतं, तो बंद आहे. हा. दिद्या. इकडे बघ. गाईज, आम्ही बसले ब्रेक डान्स मध्ये ये ना. इकडे बघ, बाबांकडे बघ.
भांडी आपली गोळा करायला लागतील वाटतं जा.
बापरे. तुला काहीच नाही होत ना? डेंजर आहे. चक्कर यायला लागली मला तर. बापरे. आणि गाईज, जत्रेतली खरेदी बघा, बेल्ट. मस्त लाईटवाला. चला. आणि गाईज, झालेले आमची शॉपिंग करून आणि जत्रा पण फिरून झालेले ना चिऊ? इकडे बघ, झाली जत्रा फिरून, कसं वाटला?
मस्त.
हा?
मस्त.
मस्त वाटला ना? तरी गाईज, अर्धीच जत्रा होती, संपूर्ण जत्रा नव्हती, संपली होती, तरी पण मस्त वाटला ना चिऊ?
मी बेल्ट घेतलाय.
हा, चिऊने आमचे बेल्ट घेतलाय. सो चला.
पण सेमच.
आणि गाईज, आता आम्ही आलेत हॉटेल सातबारा. सो चला जाऊया जेवायला. यांनी आणले हॉटेल सातबारा मध्ये आज जेवायला. सो आपण जाऊन बघूया टेस्ट वगैरे कशी आहे काय.
पहिल्यांदा आलो.
हा, पहिल्यांदा आले काय जीव? हा, बाबा गेले होते. हा. आणि गाईज, एंट्रीज बघा किती मस्त आहे, छान. हा, मस्त जो भारी वाटतंय एकदम. दीदी, भारी ना? मस्त मस्तच.
आणि गाईज, आता आम्ही मेन्यू ऑर्डर करतो, स्पेशल सातबारा चिकन थाली. Thank you. चला, बसायला सिस्टीम बघा अशी, बसायचं कुठे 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 बघतात ते. आणि गाईस, ऑर्डर दिले आहे आणि ऑर्डर येईपर्यंत आमच्या चिऊला पाळण्यात खेळायचं. चिऊ आले पाळण्यात खेळायला. जसं कसं नंतर आपण जाऊया त्या साईडला. चले चिऊ. आहे का त्याला काय नाहीये ना? नको दम, नंतर उचल ना. चलो, ओके. ओके. गाईज, आमची चिऊ इथे फोटो काढते का व्हिडिओ काढते? हम्म? काय करते? व्हिडिओ काढते. गाईज, ऑर्डर आलेली आहे बघा कशी छान मस्त आलेली आहे आपली. आणि या गाईज, स्पेशल नॉनव्हेज थाली खायला. हम्म? आणि गाईज, टेस्ट करून बघूयात थाली कशी लागते ती. येल्लो चिकन आहे. हम्म? छान आहे येल्लो चिकन. आणि गाईज, काय काला चिकन आहे ना? काला चिकन टेस्ट करून बघूया कसं वाटतंय. मस्त. कुछ तो अलग टेस्ट, डायरेक्ट तिखट आहे पण. आणि कसं वाटतंय? छान आहे टेस्ट, एक नंबर. हा, बाबा आले. बाबा लोणावल्यात खाऊन आले. रस्सा. आणि काही झालंय आमचं जेवण आणि आता मी पांढरा रस्सा पिते. थंडी वाजते जराशी ना, तर थंडीला घालवते, पळवते गरम गरम पांढरा रस्सा.
दाखव. कसं आहे?
छान, टेस्टी. गाईज, आम्ही इथं आलो फोटो सेशन करायला. फोटो काढतात बघा, किती मस्त नजारा आहे छान. आणि चिऊ काढते आता फोटो. आणि इथं समोर पण बघा किती मस्त नजारा आहे, एकदम छान छान. आणि गाईज, चिऊ बघा आमची फोटो सेशन करायला कुठे गेले. हा, दळण दळते. हा. या चला, बस बस. आणि गाईज, नजारा बघा इथे किती मस्त आहे छान. आणि गाईज, आमचे दिदे आले इथं. पुढं विहीर पण आहे हो. आणि इकडे असं साकव आहे आणि तिकडं विहीर पण आहे गाईज. विहीर पण आहे तिकडं बोरिंगची ना.
सगळं ओरिजिनल आहे तर विहीर पण आहे ना पाणी दिसत नाही. टाकी आहे टाकी. तुला पण बघायची विहीर? बघ बघ, दिसली ना?
मम्मी, काय झाला?
गाईज, पक्का पोट टाईट झाला, जेवण भरपूर झाला.
का?
आणि मला लक्षातच नव्हतं, मी गाईज संध्याकाळी घरून जेवून गेली होती, तर माझ्या लक्षातच नाही राहिला. आणि तिथं जेवली, मी बोलले असं का झालं मला, पोट का टाईट झाला आज माझा एवढ्या लवकर? नंतर बघते तर घरून मी जेवून गेली होती 6 वाजता, त्यामुळे पोट टाईट झाला. तर आता ओव्हरच झालाय. आणि जेवल्यानंतर लक्षात आला का संध्याकाळी मी जेवली होती. आणि हे लगेच माझी व्हिडिओ काढायला गाईस. हा.
बाबा बोलले.
होय बाबा होय.
मग?
बाबा बोलले म्हणजे मम्मी पोटच टाईट झालं.
गाईस, पक्काच पोट टाईट झालाय ना माझं, म्हणून ओव्हर झाला ओव्हर आज. तर चला, bye bye, back to the home.
पा.